मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये महाराष्ट्रात सोलापूर असेल, नाशिक असेल, येवला असेल, मनमाड असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव बघणार आहोत. त्याचबरोबर महत्त्वाची जी शहरे आहे मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव जाणून घेणार आहोत. सरासरी कांदा बाजारभाव आज महाराष्ट्रामध्ये 15 ते 22 रुपये आहे. लासलगावमध्ये आज 2100-2200 रुपये सर्वाधिक टॉप बाजारभाव आहे. तसेच पिंपळगाव बसवंतमध्ये 2000पर्यंत बाजारभाव आहे. कांद्याचे बाजारभाव जर बघितले आपण गेल्या काही दिवसापेक्षा बाजारभाव हे स्थिर बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर कांद्यामध्ये 15 ते 20, 21, 22 रुपयापर्यंत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये जिथे आवक जास्त आहे आणि बाजारभाव चांगल्या क्वालिटीचा आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये नाशिकमधील येवला असेल, मनमाड असेल, त्याचबरोबर देवळा असेल, कळवण असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल या मार्केटचा समावेश होत असतो. आजचा कांदा बाजारभाव कळवण 17,300 क्विंटल एवढे आवक आले, 1800 ते 2020 रुपये प्रति क्विंटल. 18 ते 20 रुपये उच्च क्वालिटीचा कांदा आपल्याला कळवण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यानंतर लासलगाव 18,600 क्विंटल आवक आले, 500 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगावमध्ये सरासरी दर 500 ते 2100 रुपये, 5 ते 21 रुपये बाजारभाव लासलगावमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर सोलापूर 10,705 क्विंटल अवकल्ले, 800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर 8 रुपये ते 20 रुपये आपल्याला सोलापूर येथील कांदा मार्केटमध्ये दिसत आहे. मुंबईमध्ये 6,850 क्विंटल अवकल्ले, 600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई येथील कांद्याला आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर जो आहे 6 रुपये ते 20 रुपये मुंबई येथे कांद्याला दिसत आहे. पुणे 6,750 क्विंटल अवकाले, 400 ते 2150 रुपये प्रति क्विंटल, 4 रुपये ते 21 रुपये सरासरी बाजारभाव पुणे गुलटेकडी कांदा मार्केट आजचा बाजारभाव रेट आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव जाणून घेऊया. कोल्हापूर 2000, अकोला 1700, छत्रपती संभाजीनगर 1500, चंद्रपूर 2000, दौंड केडगाव 1900, सातारा 2000, फलटण 1600, सोलापूर 2000 रुपये प्रति क्विंटलचा मार्केट रेट आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर पुणे मुळशी 1600, पुणे खडकी 1600, सांगली 1800, अमरावती 2000, हिंगणा 2000, पिंपळगाव बसवंत सायखेडा 1500 ते 1700, नागपूर 1700 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजार दर आहे. पुणे मुळशी 1600, मलकापूर 1300, जामखेड 1800, कल्याण 1600, त्याचबरोबर येवला आंदरसूल 1600, लासलगाव नाशिक 2100 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा आवकसुद्धा नाशिक येवलामध्ये आपल्याला जास्त पाहायला मिळते. मालेगाव मुळशी 1500, त्याचबरोबर सिन्नर 1700 ते 1600 रुपये, कळवण 1900 2000, पिंपळगाव वसंत 2000 2100, 1800 रुपये, रामटेक भुसावळ 1200 रुपये, देवळा 1600 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. कांदा बाजारातील रोजचे रोज नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी तसेच चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन अपडेट्स आपल्यापर्यंत सर्वात आधी येतील. धन्यवाद मित्रांनो.